नमस्कार, मी रोहिणी, द्वारकामाई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मौसूद असे पेढ्यासारखे पाकातले Ravyache Ladu तयार करणार आहोत आणि हे लाडू तयार करत असताना एक छोटीशी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून त्याच्यामुळे तुमचे लाडू अजिबात कडक होणार नाहीत आणि कोणालाही बनवता येईल अशी ही सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे लाडू तयार करण्यासाठी इथे आपण गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दीडशे ग्रॅम तूप टाकून घेतलेलं आहे. जर मेजरिंग कपने मोजलं तर साधारण हे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद मिली एवढं हे तूप आहे आणि वाटीने घेत असाल तर अर्धी वाटी घट्ट तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वांचं प्रमाण जर हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्वांचं प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे वाटीच्या प्रमाणामध्ये, कपाच्या प्रमाणामध्ये आणि वजनी प्रमाणामध्ये मी सर्वांचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे आपण अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे, एकदम झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे आणि हे आता आपण गरम तुपामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जर हा झिरो नंबरचा रवा नसेल तर तुमच्याकडे जो रेग्युलर रवा असतो तो मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे बारीक होतो आणि नंतर त्याला भाजून घ्यायचं आहे. पण एकदम जाड रवा आपल्याला हे लाडू करताना घ्यायचं नाही, नाहीतर त्याचे लाडू अगदी करकर लागतात, म्हणून आपल्याला एकदम बारीक रवाच इथे घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि छान असा बदामी रंगापर्यंत आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क याचा कलर करायचा नाही आणि छान असा फुलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. रवा जर कच्चा राहिला तर आपले लाडू अगदी पिठाळ पिठाळ लागतात, त्यामुळे रवा आपल्याला एकदम व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसची गॅसची फ्लेम मिडियमच करायची, खूप हाय करायची नाही. म्हणजे गॅसची फ्लेम मिडियम केल्यानंतर आपला हा रवा छान असा आतपर्यंत भाजला जातो आणि आपले लाडू खायला पण छान लागतात. एक तर इथे बघू शकता तुम्ही रवा आपण छान असा फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि रंग पण बघा अगदी खूप जास्त डार्क झालेला नाही, अगदी छान असा बदामी कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण पाक बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आम्ही साडेचारशे ग्राम साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये टाकते मी आता एक वाटी पाणी. म्हणजे तुम्ही साखर मोजून घ्यायचे किती वाटे होते आणि त्याच्या निम्मं पाणी इथे आपल्याला टाकायचं आहे किंवा साखर बुडेपर्यंत आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याचा आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहोत. तर आता पाक तयार करण्यासाठी इथे आपण साखर विरघळल्यानंतर थोडीशी इथे बघा साखर अगदी थोडीशी अशी गढूळ दिसते. तर आता ही जी असते ती ही मळी असते, तर ही काढण्यासाठी आता याच्यामध्ये आपण दोन चमचे दूध टाकून घेऊया. यामुळे जे साखरेवरचा काळसरपणा असतो तो सर्व निघून जातो आणि एकदम साखर अशी पाक असा क्लीन होतो. आणि दूध टाकल्यानंतर थोडंसं ढवळून घ्यायचं, म्हणजे वरती अशी मळी येते आणि ते बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मळी आपल्याला झाऱ्याने काढून टाकायची आहे, म्हणजे साखरेचा पाक आपला छान असा क्लीन होतो. आणि इथे बघू शकता तुम्ही पाकामधली मळी काढल्यानंतर साखरेचा पाक बऱ्यापैकी असा क्लीन झालेला आहे. दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीजमधली आपली पाचवी रेसिपी आहे. या अगोदर मी चकली, लाडू, शंकरपाळी, मैसूर पाक याची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. तर इथे बघू शकता तुम्ही पाक बऱ्यापैकी असा होत आलेला दिसतोय. आता पाक तयार झाला की नाही हे कसं चेक करायचं, तर आज आपण पाक तयार झाला की नाही हे चेक करण्याच्या दोन पद्धती बघणार आहोत. तर सर्वात पहिली पद्धत म्हणजे पाक पळीवरती घेऊन खाली टाकायचा आणि थेंब थेंब पडत असताना जो शेवटचा थेंब असतो त्याची तार होऊन पडतोय, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे असं समजायचं. तोपर्यंत गॅसची फ्लेम कमी करूनच ठेवायची, म्हणजे कढईतला पाक पुढे जाणार नाही.
आणि ते बघू शकता तुम्ही, जो लास्टचा थेंब आहे त्याची तार होते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे पाक बोटावरती घ्यायचा, पाच दहा सेकंद त्याला थंड होऊन द्यायचं आणि नंतर अशा प्रकारे त्याला चेक करायचं आणि त्याची जर एक तार होते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आणि ते बघू शकता तुम्ही याची एक तार बनते म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपण गॅस बंद केलेला आहे आणि लगेचच आपण याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. यामुळे आपला पाक कडक होणार नाही आणि पुढे जाणार नाही. हीच आपली संपूर्ण रेसिपीमधली सिक्रेट टिप आहे. यामुळे आपले लाडूसुद्धा कडक होत नाही, कारण का बऱ्याच वेळा काय होतं, आपण पाक चेक करेपर्यंत पाक पुढे जाऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे जेव्हा आपण एक चमचा तूप यामध्ये टाकतो त्यावेळेस पाक म्हणजे पुढे जात नाही आणि आपले लाडू कडक होत नाहीत. तर त्याच्यामध्ये टाकूया आपण एक चमचा वेलची पावडर. आता ही वेलची पावडर पण व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर या गरम गरम पाकामध्येच आपल्याला थंड केलेला हा रवा टाकायचा आहे. म्हणजे आपण भाजून अगदी गरम गरम रवा याच्यामध्ये टाकायचा नाही, तर भाजल्यानंतर हा रवा आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे आणि नंतरच पाकामध्ये टाकायचा आहे. जर गरम गरम रवा आपण या गरम गरम पाकामध्ये टाकला तर आपले लाडू कडक होतात, त्यामुळे ही सुद्धा ट्रिक आपण लक्षात ठेवायची आहे. तर आता आपल्याला हे रवा पाकामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पाक तयार झाल्यानंतरच आपण इथे गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू नाही आहे. तर आता ह्या गरम पाकामध्ये आपण रवा टाकून घेतल्यानंतर हा व्यवस्थित मिक्स करायचा आणि आता जरी हा रवा आपल्याला पाकामध्ये टाकल्यानंतर पातळ वाटत असेल तरीसुद्धा पाक जसजसा ह्या रव्यामध्ये मुरला जाईल तसतसा रवा फुलला जातो आणि हे घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक तास हे आता असं झाकण ठेवून देऊया आणि मध्ये मध्ये आपल्याला हे थोडं थोडं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग अगदी त्याचा घट्ट असा गोळा तयार होतो आणि ते मग फोडायला खूप जड जातं. त्यामुळे मध्ये मध्ये अशा प्रकारे त्याला मिक्स करायचं आहे. तर इथे आता साधारण एक तास झालेला आहे. हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे थंड म्हणजे पूर्णपणे थंड करायचं नाही, तर आपल्याला हे कोमट होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मध्ये मध्ये मी याला थोडं थोडं मिक्स करत होते, त्यामुळे खूप जास्त असा त्याचा घट्ट गोळा नाही झाला, पण बऱ्यापैकी हे मिश्रण कोरडं झालेलं आहे आणि पाक छान याच्यामध्ये मुरला गेलेला आहे. आता हे संपूर्ण आपल्याला हे खडे जे आहे ते फोडून घ्यायचे त्याचे आणि नंतर याचा लाडू वळायला घ्यायचा आहे. हाताने हे मिश्रण आपल्याला एकसारखं मोकळं करून घ्यायचं, म्हणजे लाडू आपला एकसारखा छान प्लेन होतो. मिश्रण पूर्णपणे थंड करत बसलो आणि मिश्रण कोरडं झालं तर नंतर आपल्याला लाडू वळता येत नाही. तर अशा प्रकारे थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता हातावरती आपल्याला जेवढा मोठ्या आकाराचा लाडू हवा असेल त्या प्रकारे हातावरती मिश्रण घ्यायचे आणि वरून थोडंसं एक मनुका किंवा तुमच्या आवडीप्रमाणे सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स लावायचे आणि अशा अशा प्रकारे याला प्रेस करत करत हा लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे. अगदी छान असा गोल असा हा लाडू तयार होतो आणि हातावरती अशा प्रकारे त्याला थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे लाडू छान असा सर्व साईडला एकसारखा प्लेन होतो. तुम्हाला जर हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल किंवा पाक चांगला शिजला नाही असं वाटत असेल तर अशा वेळेस परत कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आणि मध्यम गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला ते मिश्रण परत गरम करून घ्यायचे आणि नंतर मग कोमट झाल्यानंतर त्याचे लाडू वळायचे छान होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेतलेले आहेत, खूप छान झालेले आहेत बघा, अगदी एकसारखे झालेले आहेत. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते.
आणि इथे बघू शकता तुम्ही लाडू आपला किती छान असा झालेला आहे, अगदी खुसखुशीत झालेला आहे आणि अगदी मौसूद पेढ्यासारखा असा आपला लाडू तयार झालेला आहे. तर आजची पाकातील रवा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.